नागपूर जिल्ह्यात अज्ञात वाहनाच्या धडकेत एका एकोणीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. रामटेक भंडारा मार्गावर ही घटना घडली आहे. या घटनेचे सविस्तर वृत्त आपण बघूया. नागपूर जिल्ह्याच्या रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या शिरपूर शिवारात एकोणतीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एक भीषण अपघात झालाय. रामटेक भंडारा रस्त्यावर शिरपूर काँग्रेसजवळ एका अज्ञात चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातात एकोणीस वर्षीय तमन्ना गंगाधर नगराळे या तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तमन्ना ही नागपूर जिल्ह्यातील मौदा तहसीलमधील भेंडाळा गावातील रहिवासी होती. मिळालेल्या माहितीनुसार तमन्ना तिचा चुलत भाऊ निशांत नरेश ढोरे आणि बहीण पलक नरेश ढोरे यांच्यासोबत दुचाकीने रामटेकहून भंडारा येथे जात होती. खिंडसी समोरील शिरपूर क्रॉसिंग जवळून जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका अज्ञात चारचाकी वाहनाने त्याच्या दुचाकीला धडक दिली आहे. या धडकेत तमन्ना गाडीवरून खाली पडून गंभीर जखमी झाली आहे. तिला तातडीने उपचारासाठी रामटेक येथील एका खासगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन रामटेक उपजिल्हा रुग्णालयात आणलाय. रामटेक पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.